या चिंचोली गणात तुम्ही निवडणुकीसाठी उभे आहात, काय सांगाल जनतेला?
या चिंचोली जिल्हा परिषद सर्कलला मी उभा आहे. पुढील ज्या ज्या काही सुखसुविधा आहे, शिक्षण, आरोग्य, स्वच्छता, पाणीपुरवठा याच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची कामं करण्यासाठी मी उभा आहे.
आता काय प्रश्न तुम्हाला जनतेच्या या सर्कलमध्ये प्रचार करताना अनुभवत होत आहे?
बऱ्याच अडचणी, अनेक अडचणी आहे.
कोण?
सिंचन आहे, रोड आहे, रस्ते आहे, आप आरोग्याचे, शिक्षणाचे बऱ्याच बऱ्याच समस्या आहेत, ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन.
बरं, निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले प्राधान्य कशाला द्याल?
मी महिला बचत गट, शिक्षण, आरोग्य याच्यासाठी काम करेल. स्वच्छता.
बरं, आता सध्या निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये असं काय वाटतं की तुमचा विरोधक स्ट्रॉंग आहे असं लोक म्हणतायत?
नाही, माझ्या मते स्ट्रॉंग नाही वाटत. आमच्या मग सो आमदार संजनाताई जाधव, मुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं त्यांच्याकडे असलेलं खातं याच्या माध्यमातून आम्हाला विकासाला चालना आहे आणि आमचा विरोधक स्ट्रॉंग नाही असं मला कत्ताही वाटत नाही.
बरं, जनतेला काय सांगाल आता हे जनतेच्या हातात निवडणूक आहे?
विरोधक जनतेला मी एकच कळकळीची विनंती करतो, इकडं तिकडं मतदान करून वाया घालवू नका. तुम्ही धनुष्यबाण ही निशाणी पाहून ह्याच नि-, निशाणीवरच मतदान करा आणि भरघोस मतानं मला विजय करा. मी तुमचा कटिबद्ध आहे. पाच वर्ष तुम्ही सांगाल ते काम मी करीन.
बरं, अजून
पुढचं आता तुम्ही जे काम करशाल तर कोणचं कोणचं काम तुमच्या अधुरं आहे?
तर परत पाणीपुरवठा योजना आहे, स्वच्छता आहे, शिक्षण आहे, आरोग्य आहे, गोरगरिबाचे कामं आहे आणि खास करून महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून विविध कामं करण्याचे मी प्रयत्न करील. आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लाडक्या बहिणीसाठी ते काही अडचणी येते, ते काही निधी मिळाला नाही, त्यांच्यासाठी मी काम करेन.
तुम्हाला लाडक्या बहिणी समजा जर काही अडचणी असल्या समजा तर तुम्ही ते सॉल्व करशाल.
हो, एकनाथ शिंदे आम-, आमचे आमदार संजनाताई जाधव यांच्या माध्यमातून आम्ही ते सॉल्व्ह करू. हे मला सर्वसामान्य शेतकऱ्यांची जाण आहे आणि त्यांचे विविध प्रश्न मी स्थानिक असल्यामुळं कोणाचाही प्रश्न राहू द्या, डी पी राहू द्या, काही अडीअडचणी राहू द्या, लाईटच्या असू द्या, मी चोवीस तास त्यांच्यासाठी उपलब्ध राहील. आणि मी शेतकऱ्याचा पुत्र असल्यामुळं मला त्यांची सगळी जाणीव आहे. मी आमदाराच्या माध्यमातून स-, स-, निधी आणून त्यांचं काही म्हणजे काम करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन आणि शेतकऱ्यासाठी चोवीस तास उपलब्ध राहणार आहे. मी काही अशी गाडीतून फिरणारा नाही आहे. गोरगरिबांसाठी माझे दरवाजे चोवीस घंटे उघडे राहतील आणि मी चोवीस घंटे चिंचोलीला स्थानिक आहे. मी काही बाहेरचा व्यक्ती नाही, काही आयात केला ना उमेदवार नाही.
मतदानासाठी जनतेला काय आवाहन कराल?
मतदानासाठी मी स्वयंभू स्वतः माझ्या पक्षाच्या वतीनं, माझ्या आमदार साहेबाच्या वतीनं आणि उपमुख्यमंत्र्याच्या वतीनं एवढंच आवाहन करतो की तुम्ही धनुष्यबाण या निशाणीवर भरघोस मतानं मला निवडून द्या. मी तुमचं पाच वर्ष बांधील राहील. आणि माझ्यासोबत पंचायत समिती गणात उभे असलेल्या अनुराधा संतोष जसवाल या आणि सविता जगन जंगले यांनाही भरघोस मताने निवडून द्या.
नाही.